हरभऱ्यावर?
अरे खासच थांबलाच तो.
बरं. थांबला? म्हणजे त्याचे मर थांबले का?
हो, अरे सगळं थांबलं, जाग्यावरच थांबलं ते. मी घाबरलो होतो बा, म्हटलं काही झालं नाही माझं.
म्हणजे हरभऱ्याचे मर सगळे थांबून गेले?
हो, सगळे थांबून गेले.
अन किती ते, म्हणजे फवारा कधी घेतला होता?
परवा दिवशी.
परवा दिवशी?
मारला संध्याकाळी.
आणि आज रिझल्ट म्हणजे दोन काल रिझल्ट बी आला?
कालच आला. आज म्हणजे वावरात गेलो तर एकदम ओके.
हरभऱ्याची मग काय झालं होतं पहिले हरभऱ्याले?
अरे वायातच जाय, इथला इथला तसं तसं हो, वाढतच जाय.
तासाच्या तास वाढले.
आता थांबले ते.
आता थांबले. आता हिरवागार होईल. तुम्हाला पाय ठेवायला त्या वावरात जागा राहणार नाही हरभऱ्याच्या, एवढा फरदडल आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटीच होईल.
जमिनीतून निघत जाय आणि तसाच वायात जाय तो. म्हटलं काय तर काही झाली झालं.
मग आता ते थांबलं सगळं?
थांबलं, थांबलं.
चला, बर बर बर, धन्यवाद.
तुम्ही लागलं तर पाहून घ्या आपल्या. खोटं बोलणारा माणूस
काहीच अडचण नाही. नाही हो, तुम्ही एवढे प्रामाणिक माणसं. हे पहा आता शेतकरी बंधूंनो, त्यांनी आणलेलं आहे हा गहू, हे गव्हातील आहे ही दुधी. त्याच्यानंतर ही जी आहे ही आहे मोहरी. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, ही मोहरी, दुधी आणि हे आहे शिपी गवत. हा, तर हे 100% कव्हर, 100% कव्हर आपण तणाचं नियंत्रण करून देऊ. किती 4 दिवसात तुमच्या शेतात कोणतंच तण राहणार नाही, सगळं सगळं वाळून चक, फक्त गहू शिल्लक राहील. हा, अशी फवारणी देऊ तुम्हाला आता.